पहिलेच आपले दोन स्टुडंट चालू होते, आता अजून एक स्टुडंट वाढणार आहे, त्यामुळे आज थोडं इकडचं आवरून घेते आणि आता जाऊन फ्रेश वगैरे होते. आणि चला मग आता पहिले झाडून घेते, तिथून निघते. ऑनलाईन क्लास घेतला होता आपण. ही पहिली नथ होती त्याची, ही दुसरी, ही तिसरी आणि ही चौथी. तर कशा झाल्या ना ते पण कमेंट करून सांगा आणि स्टुडंटने कसं वर्क केलं आहे हे पण मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवून देईन. देवा, झालं का आवरून तुझं? कुठं चाललंय? कशावर चाललंय? कोणती गाडी तुझ्याकडं? बुलेट आहे. अगो बाबो, इकडे जरा, इकडे चावी घे बुलेटची. घरी जाऊ नको, ये मधी, हळूहळू ये. हो ये, बुलेटवर जाऊ. हां, चावी घे बुलेटची. तिथं नाही बुलेटची चावी. कुठे कुठे कुठे? ती थोडीशी शॉपिंग राहिलेली होती, तिच्यासाठी आम्ही चाललो आहे आता. चप्पल वगैरे थोडंसं नाही का चाललो आहे. आणि इथं बघू शकता, इथं बाही झालेली कंप्लीट आपली, एक बाई झाली <laughs> तशी, अजून बाकीचं बाकी आहे. आणि बघू शकता म्हणजे नाही का, आता इथून पुढं आपल्याला लय काम आहे, कारण मला आता दुसऱ्यांच्या लग्नांची पण ऑर्डर आलेली आहे, त्यामुळं पुढे दाखवलंच मी तुम्हाला कसं वर्क आहे काय आहे. व्हिडिओच्या एंडला दाखवूनच देईल मी कोणतं वर्क आहे. हे शी पप्पा मारन. आता आमची सगळी शॉपिंग झाली होती, फक्त चपलांची बाकी होती. तर असं ठरलं की कोल्हापुरीच घ्यायची आणि मला काट असलेली कोल्हापुरी घ्यायची होती. देवाच्या बाप्पाला काहीतरी करकर वाजणारी चप्पल पाहिजे होती आणि त्यांनी ऑलरेडी म्हणजे अनिकेत भाऊजींसाठी इथून नेली होती, तिथंच आम्ही आलो. पण मला तिथला काय आवडलं आणि त्याच्या शेजारी अजून एक दुकान होतं बालाजी नावाचं आणि ते दादा पण खूप छान होते, त्यांनी रेट वगैरे छान लावला, कमी करून दिला आम्हाला. तुम्हाला पण जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता इथं. मला ही चप्पल पाहिजे होती, म्हणजे ब्ल्यू कलरची साडी माझी, त्यामुळं काट ब्लूच घेतला मी. पण मला असं वाटलं की त्याचा कलर जरा आहे ना फेंट आहे, तर कोल्हापुरी कसं प्रॉपर असं हे पाहिजे नाही का, असं तांबड्या कलरची, तरच ती कोल्हापुरी वाटते. मग मी त्यांना म्हटलं की मला आहे ना त्या कलरमध्ये करून द्या. मग त्यांनी कलर करायला घेतला. बघू शकता की छान लुक आला आहे लगेच कोल्हापुरीसारखा. आणि <laughs> माझे कोल्हापुरीचा विषय इथं संपणार नाही आहे, तर त्याच्यावर मी अजून वर्क करणार आहे, ते तुम्हाला पुढं बघायलाच भेटेल. ह्या व्हिडिओमध्ये नाही पण नेक्स्ट येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. इकडे त्याच्या पप्पाला पण त्या दुकानामध्ये काय आवडली नाही, मग मी जिथून चप्पल घेतली तिथंच ते आले. आता बघू शकता हे KC Thackeray प्राथमिक माध्यमिक काहीतरी विद्यालय आहे रस्तापेठमध्ये. तर मग तिथं आम्ही हे घेतलेले चप्पल. तुम्ही पण इथं जाऊ शकता, पुण्यात राहत असाल तर छान भेटते इथं. नंतर ते करकर वाजणारी चप्पल <laughs> मी एवढे मोठे होते, मी म्हणलं कशी दिसून, पण नंतर घातल्यानंतर लुक खूप छान. फायनल जे आम्ही सिलेक्ट केली देवाच्या बाप्पासाठी ती चप्पल ही होती. आणि याला पण आम्ही कलर करून घेणार आहे कोल्हापुरीचा. आणि याला काहीतरी शाहू पॅटर्न म्हणतात. आणि करकर वाजणारी म्हणजे मला नंतर कळलं आहे पुढं व्हिडिओच्या एंडला. मला आत्तापर्यंत माहीत नव्हतं की करकर नेमकं काय वाजतं. आता दादा सांगतात कसल्या तरी बिया राहतात आणि त्या वाजतात आणि त्या परत जर आवाज बंद झाला तर परत ते चालू पण करू शकतो डिझेल वगैरे टाकून. तुम्हाला घरी आल्यावर मी दाखवाल. नंतर बघू शकतो त्याच्या पप्पाची चप्पल इथं सेट करायचं चाललं होतं आणि त्याला सुद्धा आम्हाला कलर द्यायचा होता. बघू शकता अशा पद्धतीने कलर दिला होता. आम्ही काहीच खाता पिताना आम्ही शॉपिंगला निघलो होतो. मग एक लिंबू सरबत वगैरे पिलं रस्त्यामध्ये आणि थोडं पुढे गेल्यावर आम्हाला नाश्ता पण करायचा होता. मग भारती विद्यापीठला येऊन परत आम्ही डोसा वगैरे खाऊन पोट भरून घेतलं.
डोसा डोसा खायचा देवाला. कसा खातो डोसा? कसा खातो? हा, गरम आहे. काय देवा? नको. असं कर कर वाजतं का? कसं काय वाजतं ते?
कर कर वाजते म्हणून चप्पल घेतली कोल्हापूरची, कोल्हापुरी. <laughs> मला काही कळतच नव्हतं कर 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 वाजतं काय, कर कर वाजतं. कोल्हापूर त्या चपलीच्या आत काहीतरी बिया असतात कुठल्या तरी, मला नाही माहिती. यांचं किती वेळचं झालं होतं कर कर वाजणार चप्पल घ्यायची, कर कर वाजणार. मला ही वाजते तरी कशी, त्यात काही पिप्पानी नाही आणि काही नाही, अशी वाजते ती कर कर वाजणारी कोल्हापुरी चप्पल.
तुला रिमोट कशाचा? गाडीचा. कुठे ठेवलाय माहिती का तुला? मग मला कसा माहीत राहीन? मला मागतोय वाला. हा भेटला. हा का? शूज घाल, सांग पप्पा शूज घालायला. मी आवरत होते ना आता. डिंग डिंग.
इकडे घे. देवा. कशाला इकडे काय बळजबरी हो?
आता मस्त माझा गल्ला इथं ठेवून दिला मी आणि जवळजवळ 3500 रुपये निघले. ही ही काय केलं भूतावानी तोंड तुझं? आयु माझे कपडे पुसतो. हट हट
दाखव. हट तिकडे मग पळ.
येडा.